ND Studio आता सरकारच्या गोरेगाव फिल्म सिटीच्या ताब्यात असणार आहे. राज्य सरकारचे सांस्कृतिक कार्य विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खारगेंनी ND स्टुडिओची पाहणी केलेली आहे. ND Studio आता राज्य सरकारच्या ताब्यात असेल. दिवंगत कला दिग्दर्शक नितीन देसाई यांचा हा स्टुडिओ आहे. हा स्टुडिओ ND Studio आता गोरेगाव फिल्म सिटीच्या ताब्यात असणार आहे. ND स्टुडिओमध्येच नितीन देसाई यांनी आत्महत्या केलेली होती. ND Studio आता राज्य सरकारच्या ताब्यात असणार आहे. दिवंगत कला दिग्दर्शक नितीन देसाई यांचा हा स्टुडिओ आहे आणि या स्टुडिओमध्येच त्यांनी आत्महत्या केली होती. राज्य सरकारचे सांस्कृतिक कार्य विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे यांनी ND स्टुडिओची पाहणी केलेली आहे. आता ND Studio राज्य सरकारच्या ताब्यात असणार आहे. दिवंगत कला दिग्दर्शक नितीन देसाई यांचा हा स्टुडिओ आहे आणि या स्टुडिओमध्येच त्यांनी आत्महत्या केलेली होती. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. कपिल, आपण पाहतो ND Studio आता सरकारच्या गोरेगाव फिल्म सिटीच्या ताब्यात असणार आहे. कपिल, आपण पाहतोय की आता ND Studio Goregaon film सिटीच्या ताब्यात असणार आहे. काय अपडेट्स?
हॅलो
कपिल, गोरेगाव फिल्म सिटीच्या ताब्यामध्ये आता ND Studio असणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच, खरं तर बघायला गेलं तर ND Studio हा स्टुडिओ खूप मोठा स्टुडिओ होता देसाईंचा आणि इथे अनेक फिल्म शूट केलेले आहेत. अनेक दिवसापासून याचं मेंटेनन्स असतील, सुरक्षा व्यवस्था असेल, असे अनेक प्रश्न ऐरणीवर होते आणि ह्या सर्व प्रश्नांच्या अंकुश लावण्यासाठी आता सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि तो जो स्टुडिओ आहे आता आपल्या ताब्यात घेतलेला आहे. त्याचं मेंटेनन्स असेल किंवा ज्या प्रकारे तिथे पिक्चर्स बनलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये मराठी फिल्म इंडस्ट्री असेल किंवा हिंदी इंडस्ट्री असेल, ह्यांना याचा उपयोग व्हावा या अशा अनेक कारणासाठी हे पाऊल उचललेलं आहे आणि तो आता स्टुडिओ सरकारच्या ताब्यात आहे आणि याच्या पुढची जी त्याची जी मेंटेनन्स असेल, त्याचा जो खर्च असेल, त्याची सुधारणा असेल, त्याची सुरक्षा असेल, या सर्व गोष्टी आता सरकार पाहणार आहे.
निश्चितच धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.